जर आपल्याकडे कोणी गेस्ट वगैरे आले आणि स्वीट काहीतरी म्हणजे गोड काहीतरी बनवायचं असेल ना, तर फटाफट रेसिपी कशी तयार होईल, पटकन गोड बनवायचं आहे आणि इन्स्टंट बनायला हवं. तर त्यासाठी मी आहे ना इथे अर्धा लिटर फुल फॅट क्रीम दूध घेतलं आहे. तर तुम्हाला इथे 1 लिटर किंवा 2 लिटर दूध घ्यायचं असेल तर घेतलं तरी चालेल. अर्धा लिटरमध्ये 2 कटोरीपर्यंत बासुंदी तयार होईल आणि 1 लिटरमध्ये 4 कटोरीपर्यंत तयार होईल. आणि तेही मोठ्या आकाराच्या वाट्या घेतल्यात ना तरी काही हरकत नाही, म्हणजे खूपच छान आणि घट्ट तयार होईल. आणि हे दूध घट्ट करताना फक्त 5 ते 7 मिनिटपर्यंत याला उकळून घ्यायचं आहे, म्हणजे घट्ट करायचं आहे. जास्ती घट्ट करायचं नाही, 5 मिनिटपर्यंत, 5 ते 7 मिनिटपर्यंत ठीक राहील. आणि त्यानंतर जे आपण प्रीमिक्स बनवून ठेवलेलं तर ते यामध्ये मिक्स करायचं आहे. तर प्रीमिक्सची रेसिपी मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, चॅनल ओपन करून तुम्ही चेकआउट करू शकता किंवा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती पण तुम्ही ओपन करून बघू शकता. आणि हे दूध मीडियम गॅसच्या फ्लेमवरती 5 ते 7 मिनिटपर्यंत आटवायचं आहे. त्यामध्ये सतत चमचा फिरवत राहायचं आहे. आपण इथे फुल फॅट क्रीम जर दूध घेतलं तर फटाफट बासुंदी तयार होईल, जास्ती आटवण्याची गरज राहत नाही. मग त्यासाठी एकच लक्षात ठेवायचं की दूध घेताना फुल फॅट क्रीम दूध घ्यायचं आणि हे दूध 5 मिनिटपर्यंत, 5 ते 7 मिनिटपर्यंत याला शिजवायचं म्हणजे आटवायचं आहे. जास्ती आटवायची गरज राहत नाही, कारण त्यामध्ये जास्तीत जास्त फॅट्स असतात, म्हणजे फटाफट बासुंदी तयार होईल. म्हणून त्यासाठी फुल फॅट क्रीमच लक्षात ठेवायचं दूध घेताना. तर हे दूध आटवून तयार झालेलं आहे. आता यामध्ये केशर ऑप्शनल आहे, घालायचं नसेल तर स्किप करायचं किंवा फूड कलर असेल तो तुम्हाला आवडत असेल तर तो पण घालू शकता, येलो कलर. शिजवून झाल्यानंतर अर्धा कप प्रीमिक्स घालायचा आहे. अर्धा कप म्हणजे 100 ml. तर मेजरिंग कप आहे 100 ml यामध्ये प्रीमिक्स घातलेलं. तर प्रीमिक्सची क्वांटिटी अर्धा लिटरला 100 mlचा कप ठीक आहे, परफेक्ट आहे. जर 1 लिटर असेल तर 200 ml premix घालावं लागेल. आणि यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा बदाम पावडर, काजू पावडर घालू शकता. घरामध्ये जर खवा अवेलेबल असेल तर तो पण यामध्ये मिक्स केला तरी काही हरकत नाही. आणि मिल्क पावडर एक्स्ट्रा जर यामध्ये मिक्स करायची असेल तर ती पण ऑप्शनल आहे, घालायची असेल तर घालू शकता. ऑलरेडी प्रीमिक्समध्ये मिल्क पावडर घातलेली असल्यामुळे मी यामध्ये एक्स्ट्रा मिल्क पावडर घातलेली नाही आहे. आणि हे प्रीमिक्स घातल्यानंतर 2 मिनिटपर्यंतच याला शिजवायचं आहे, जास्ती शिजवायचं नाही, अदरवाईज हे खूप घट्ट होईल, म्हणजे रबडीसारखं तयार होईल. तर त्यासाठी 2 ते 3 मिनिटपर्यंत शिजवायचं.
म्हणजेच सांगायचं तात्पर्य हे आहे की या प्रीमिक्समुळे तुम्ही रबडी, बासुंदी, खीर किंवा आईस्क्रीम किंवा कुल्फी अशा प्रकारे भरपूर आयटम तयार होतात. तर हे प्रीमिक्स तयार करून ठेवायचं म्हणजे वेळेवरती कोणी गेस्ट वगैरे आले ना तर घाई गडबड होत नाही आणि फटाफट एक स्वीट डिश तयार होईल. आणि हे 2 ते 3 मिनिटपर्यंत शिजवल्यानंतर इथे मी गॅसची फ्लेम ऑफ केलेली आहे, तुम्ही नोटीस करू शकता. आणि हिला गार करायचं आहे. गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आणखी तिला घट्टपणा येतो. गॅसची फ्लेम ऑफ केल्या केल्या लगेच यामध्ये वेलची पावडर घालायची आहे की फ्लेवर त्यामध्ये मिक्स व्हायला हवा म्हणून फटाफट वेलची पावडर घालायची आणि मिक्स करायची. प्रीमिक्समध्ये मी ड्रायफ्रूट्स मिक्स केलेले, त्यामुळे मी यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले नाही. तुम्हाला यामध्ये ड्रायफ्रूट्स एक्स्ट्रा घालायचे असतील तर यामध्ये घालू शकता. आणि त्यानंतर चारोळी घालायची आहे. मी चारोळी लास्टला घातलेली, ज्यावेळेस फ्रीजमध्ये ठेवायचं होतं ना तर त्यावेळेस मी चारोळी घातलेली. आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूट्स, मनुका, चारोळी घालायची आहे आणि थोडंसं रूम टेम्परेचरवरती येईपर्यंत चमच्याने गार करायची आहे आणि नंतर हिला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि हो, एक सांगायचं म्हणजे प्रीमिक्समध्येच आपण साखर मिक्स केलेली म्हणून यामध्ये साखर घातलेली नाही. साखरचं प्रमाण जर तुम्हाला जास्ती हवं असेल ना तर यामध्ये साखर घालायची आहे. आवडीप्रमाणे टेस्ट करून बघायचं आणि यामध्ये साखर मिक्स करायची. आणि खूपच सुंदर झालेली बासुंदी, खूप छान झालेली, टेस्टी बनलेली. तुम्ही ही रेसिपी एकदा तरी करून बघा आणि जर तुम्हाला आणखी कोणत्या रेसिपी हव्या असतील तर तुम्ही मला कॉमेंट करून कळवू शकता, तर ती रेसिपी मी बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि तुम्ही ही रेसिपी एकदा तरी करून बघा आणि मला कॉमेंट करून कळवायला विसरू नका. आणि प्लीज एक मोटिवेशनसाठी लाईक करायला विसरू नका. तुमचं एक लाईक मला भरपूर मोटिवेट करतं, त्यासाठी लाईक करायचं आहे. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं मजेत राहा.